राज्यात लाडकी बहीण योजनेला लोकप्रियता मिळतेय. ही योजना चर्चेत असतानाच महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी केंद्रातील मोदी सरकारनं सुरू केलेली लखपती दीदी ही योजना देखील आता चर्चेत आली आहे. लाडक्या बहिणीला जसे 1500 रुपये महिना दिले जात आहेत, तशाच प्रकारे लखपती दीदी योजनेच्या माध्यमातून महिलांना 5 लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत केली जाते आणि तेही कोणत्याही व्याजाशिवाय. महिलांना 5 लाख रुपयांची मदत देणारी, महिला सक्षमीकरणाला चालना देणारी ही योजना आहे तरी काय, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. तर गेल्या काही वर्षांपासून महिला सशक्तीकरणावर सरकारचा विशेष भर आहे. महिलांची आर्थिक सामाजिक प्रगती व्हावी यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून सरकारकडून लखपती दीदी ही योजना राबवली जाते. गेल्या वर्षी 2023 मध्ये केंद्र सरकारनं ही योजना सुरू केली. उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा या उद्देशानं ही योजना सुरू करण्यात आली आणि या योजनेच्या माध्यमातून सरकारकडून महिलांना 5 लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज दिलं जातं. ही योजना महिला बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. महिलांचं आर्थिक उत्पन्न वाढावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत. महिलांमध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती व्हावी असाही उद्देश या योजनेच्या मागे आहे. या योजनेच्या मदतीनं महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रशिक्षण आणि मार्गदर्शन दिलं जातं. व्यवसाय सुरू करण्यापासून ते बाजारपेठेपर्यंत पोहोचण्यापर्यंत मदत केली जाते आणि यानंतर स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी या महिलांना 1 लाख रुपयांपासून 5 लाख रुपयांपर्यंतचं बिनव्याजी कर्ज दिलं जातं. एकूण 3 कोटी महिलांना या योजनेच्या माध्यमातून जोडण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही अटींची पूर्तता करणं मात्र गरजेचं आहे. या अटी नेमक्या कोणत्या आहेत त्यावर देखील एक नजर टाकूयात. वय वर्ष 18 ते 50 वर्ष वयोगटातील महिला सरकारच्या लखपती दीदी या योजनेत सहभागी होऊ शकतात. महिलांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी आर्थिक मदत म्हणून बिनव्याजी 1 ते 5 लाख रुपयांचं कर्ज इथं दिलं जाणार आहे. ज्या महिलेला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्या महिलेनं राज्यातील मूळ रहिवासी असणं गरजेचं आहे. महिलेनं बचत गटात सहभागी होणं बंधनकारक असणार आहे. या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्जदार महिलेच्या घरातील कोणताही सदस्य हा शासकीय नोकरीत नसायला हवा. ज्या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिला अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. आता या योजनेच्या लाभासाठी अर्ज कसा करायचा ते देखील पाहूयात. तर लखपती दीदी योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एका उद्योगाचं नियोजन करावं लागेल. या उद्योगाचा आराखडा सरकारला पाठवला जाईल. या आराखड्याचा तसंच लखपती दीदी योजनेसाठीच्या अर्जाची सरकार पडताळणी करेल.
व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज मिळवण्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्र आणि व्यवसाय योजना तुमच्या प्रादेशिक बचत गट कार्यालयात जमा करावी लागेल. यानंतर अर्जाचं पुनरावलोकन केलं जातं आणि मंजूर केलं जातं. त्यानंतर कर्जासाठी तुमच्याशी संपर्क साधला जातो. अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा पुरावा, बँक पासबुक या व्यतिरिक्त अर्जदाराचा वैध मोबाईल नंबर आणि पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल. त्यानंतर या सर्व अटींची पूर्तता होत असेल तर महिलांना 5 लाख रुपयांपर्यंत कर्ज हे दिलं जाईल. महिलांमध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती व्हावी, उद्योग क्षेत्रात सहभाग वाढावा, महिला आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हाव्यात हा या योजनेचा उद्देश आहे. 15 ऑगस्ट 2023 पासून सुरू या योजनेत, केंद्रीय योजनेत सरकारचा दावा असा आहे की स्थापनेपासून आतापर्यंत सुमारे 1 कोटी महिलांना लखपती दीदी बनवण्यात यश आलंय. त्याचं लक्ष्य आधी 2 कोटी रुपये ठेवण्यात आलं होतं, पण आता त्याची लोकप्रियता लक्षात घेऊन अंतरिम बजेटमध्ये हे 3 कोटी रुपये बजेट करण्यात आलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.